तर लातूरकर आणि विलासराव देशमुख यांचं नातं अतूट आहे असं म्हणतात Amit deshmukh. 15 तारखेच्या मतदानात आपण दाखवून देऊ असं देखील त्यांनी म्हटलंय. विलासरावांची आठवण तुम्हाला पुसता येणार नाही असं देखील Amit deshmukh यांनी म्हटलंय. ravindra chavan यांच्या विधानानंतर Amit deshmukh यांचं हे विधान.
देशमुख साहेब हे नातं अतूट आहे. की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची आठवण तुम्हाला पुसता येणार नाही. किंबहुना भारतीय जनता पक्षाला तुम्ही सांगितलं पाहिजे की असं वक्तव्य करून पुन्हा तुम्ही आमच्या आठवणी ताज्या केल्या. लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणीचे उमेदवार निवडून देऊन आपण एक नवा इतिहास या लातूर शहरामध्ये रचूया.